मित्रांनो, आपणा सर्वांना हे माहीतच आहे की जर एखादी व्यक्ती कुळ या नात्याने एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी किंवा त्या अगोदर एखादी जमीन कसत असेल तर ती व्यक्ती किंवा तो कुळ तहसीलदार साहेब यांच्याकडे मुंबई कुळ वहिवाट अधिनियम म्हणजेच कुळ कायद्याचे कलम बत्तीस ग अन्वये एक अर्ज करून ती प्रॉपर्टी मूळ मालकाकडून खरेदी करून मागू शकते. मग असा बत्तीस ग अन्वयेचा अर्ज कसा द्यायचा आणि त्याची साधारण प्रक्रिया कशी चालते, त्याचबरोबर बत्तीस एमचे सर्टिफिकेट म्हणजे काय असते याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasure. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ही एक गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे की कलम बत्तीस ग अन्वये ते कुळ खरेदीसाठी तहसीलदार साहेबांच्याकडे अर्ज करू शकतो की ज्या कुळाची वहिवाट त्या जमिनीमध्ये आहे. म्हणजेच कुळाची वहिवाट अतिशय गरजेची असते, कारण कायद्याच्या नावामध्येच कुळ वहिवाट असे शब्द आहेत. त्याचबरोबर इथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की कलम बत्तीस ग अन्वये कुळ ज्यावेळेस खरेदीसाठीचा अर्ज करत असतो त्यावेळेस त्याच्याकडे कागदोपत्री तसेच तोंडी पुरावे देखील असणे गरजेचे असते. आता या दोन्ही कायदेशीर बाबी लक्षात घेत असा बत्तीस ग अन्वयेचा अर्ज कसा करायचा आणि त्याची कार्यपद्धती कशी चालते ते देखील पाहूयात. या कायद्याच्या कलम बत्तीस ग अन्वये अर्ज करताना सर्वात वर कोर्टाचे नाव लिहावे लागेल. जसे की मी कागल येथील तहसीलदारांकडे अर्ज करत असेल तर वर लिहीन कागल येथील मेहरबान तहसीलदार सो तथा अव्वल कारकून कुळ कायदा न्यायाधिकरण कागल यांचे न्यायालयात. त्यानंतर केसचा नंबर लिहिण्यासाठी थोडीशी जागा शिल्लक ठेवून अर्जदार म्हणून कुळाचे नाव लिहिले पाहिजे. समजा कुळ हे एकापेक्षा जास्त असतील तर सर्व कुळांची नावे लिहिली पाहिजेत. त्यानंतर जाबदार म्हणून जमीन मालकाचे नाव लिहावे लागेल की ज्याची जमीन तो कुळ कुळ या नात्याने कसत आहे. अर्जदार आणि जाबदार यांच्या नावाखाली त्यांचे वय, व्यवसाय आणि संपूर्ण पत्ता देखील लिहावा लागेल. त्यानंतर खाली लिहावे लागेल मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम कलम बत्तीस ग अन्वये अर्ज. त्यानंतर त्या शेतजमिनीचे वर्णन लिहावे लागेल की ज्या शेतजमिनीची खरेदी तो कुळ मागत आहे. त्यानंतर कुळाला अर्जामध्ये हे लिहावे लागेल की तो कुळ कधीपासून म्हणजेच किती सालापासून ती शेतजमीन कुळ या नात्याने वहिवाटत आहे आणि त्याबाबत पुरावा म्हणून त्याने काही कागदपत्रे दाखल केली आहेत का. त्याचबरोबर कुळ असेल तर आपोआपच खंड आला तर कुळाने मालकास ज्यावेळेस खंड दिला त्यावेळेसच्या काही खंडाच्या पावत्या वगैरे कुळाने पुरावे म्हणून दाखल केलेले आहेत का हे देखील या अर्जामध्ये लिहिणे आवश्यक राहते. त्यानंतर जी व्यक्ती कुळ होती तिचे वारस बत्तीस ग अन्वये खरेदी करून मागत असतील तर त्यांनी वंशवेल दिली पाहिजे. त्याचबरोबर वारसाचा हक्क व अधिकार त्याच्या त्या पूर्वज कुळासाठी कसा चालेल हे देखील त्याने स्पष्ट केले पाहिजे.
होय, कुळाचे वारस देखील बत्तीस ग अन्वये खरेदीसाठीचा अर्ज करू शकतात. या बाबतीतला व्हिडिओ देखील आपण यापूर्वी चॅनेलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. कुळाचे वारस कलम बत्तीस ग अन्वये कशी खरेदी करून मागू शकतात त्याच्या सविस्तर माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. असा अर्ज लिहिल्यानंतर विनंती करत असताना जी खरेदीची रक्कम तहसीलदार साहेब ठरवणार आहेत आणि कुळ भरणार आहे ती रक्कम कुळ किती हप्त्यांमध्ये भरण्यास तयार आहे ते देखील लिहिणे आवश्यक राहते. होय, तुम्ही बत्तीस ग अन्वये खरेदीची रक्कम ही दोन तीन अशा हप्त्यांमध्ये म्हणजेच इन्स्टॉलमेंटमध्ये देखील भरू शकता, परंतु त्यासाठी तुमच्या अर्जामध्ये तसे नमूद असणे गरजेचे असते. अर्ज लिहून झाला की महत्त्वाचा प्रश्न की या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडणे आवश्यक राहते. बघा, या अर्जासोबत तुम्हाला महत्त्वाची अशी कागदपत्रे जोडावी लागतील की ज्यामध्ये हे दिसले पाहिजे की तुम्ही कुळ या नात्याने ती जमीन एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न पूर्वीपासून वहिवाटत आहात. एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नला कायद्यामध्ये कृषक दिन मानले गेले आहे, त्यामुळे या कृषक दिनी किंवा त्याच्या अगोदरपासून तुम्ही कुळ असाल तर आणि तरच तुम्ही असा कलम बत्तीस ग अन्वये खरेदीचा अर्ज करू शकता. म्हणजेच तुम्ही एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न पूर्वीचे सातबारा उतारा, फेरफार तसेच कुळाने मालकास खंड दिलेबाबतच्या पावत्या इत्यादी कागदपत्रे जोडावी लागतात. यामध्ये एक आणखीन महत्त्वाचा कागद असतो तो म्हणजे कुळाचा फेरफार. ज्यावेळेस कुळ म्हणून एखाद्या प्रॉपर्टीवर एखाद्या व्यक्तीला ठरवले जाते त्यावेळेस त्या कुळाची नोंद सातबारा उतारायला एक फेरफारने होत असते. असा फेरफार देखील या अर्जाचे कामी दाखल करणे गरजेचे असते. असा अर्ज आणि त्यासोबत पुराव्यासाठी कागदपत्रे दाखल केली की तहसीलदार साहेब जमिनीच्या मूळ मालकांना कुळाच्या अर्जास म्हणणे देण्याबाबत नोटीस काढतात. त्यानंतर ते मूळ मालक नोटीसमध्ये नमूद तारखेस हजर राहून बत्तीस गच्या अर्जास आपले म्हणणे देतात. त्यानंतर या अर्जामध्ये अर्जदार व जबाबदार यांच्यातर्फे पुरावे तसेच साक्षीदार देखील अनुक्रमे तपासले जातात आणि त्यानंतर दोन्ही वकील साहेबांचा युक्तिवाद होतो आणि तहसीलदार साहेब गुणावगुणांवर न्यायनिर्णय जाहीर करतात. हा न्यायनिर्णय जाहीर करते वेळेस तहसीलदार साहेब सर्वात प्रथम तर अर्जदार कुळ आहेत किंवा नाहीत ही गोष्ट जाहीर करतात. त्यानंतर ती शेतजमीन त्या कुळाला किती रुपयास खरेदी दिलेली आहे हे देखील नमूद केलेले असते. बघा, कुळ कायदा कलम बत्तीस ग अन्वये जी खरेदीची रक्कम ठरवली जाते ती चालू बाजारभावाच्या तुलनेमध्ये अत्यल्प अशी असते. ही रक्कम कशी आणि कोणत्या निकषांवर ठरवली जाते याबाबतचा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. बत्तीस ग अन्वये जमिनीची किंमत कशी ठरते या बाबतीतील सविस्तर माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. त्याचबरोबर या न्यायनिर्णयामध्ये हे देखील नमूद केलेले असते की जी खरेदीची ठरवली गेलेली रक्कम आहे ती किती हप्त्यांमध्ये त्या कुळाने भरायची आहे.
न्यायनिर्णय झाला आणि कुळाने खरेदीची रक्कम भरली की कुळ त्या शेतजमिनीचा मालक होतो. तसेच कुळाचे नाव कुळ आणि खंड या रकान्यातून काढले जाऊन मालकी हक्काच्या रकान्यामध्ये सेपरेट फेरफारने लावले जाते. अनेक वेळा आम्हाला बत्तीस एम किंवा बत्तीस मचे सर्टिफिकेट म्हणजे काय असा एक प्रश्न विचारला जातो. तर बघा, बत्तीस एमचे प्रमाणपत्र हे बत्तीस गच्या खरेदीशी निगडीत असल्याने आपण याच व्हिडिओमध्ये बत्तीस एमचे सर्टिफिकेट म्हणजे काय याचे उत्तर घेऊयात. ज्यावेळेस एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची प्रॉपर्टी खरेदी करते त्यावेळेस त्या दोघांमध्ये पैशाचा मोबदला आणि त्या प्रॉपर्टीबाबत देवाणघेवाण होत असते. यामध्ये मोबदला मिळाल्यानंतर रीतसर खरेदी दस्त केला जातो की ज्यामध्ये खरेदी घेणार, खरेदी देणार, मोबदला, प्रॉपर्टीचे वर्णन इत्यादी केलेले असते आणि खरेदी दस्त एक प्रमाणभूत दस्तऐवज असते. परंतु कलम बत्तीस ग अन्वयाच्या खरेदीमध्ये खरेदी घेणार जरी असेल तरी तो सरकारकडे पैसे भरून ती जमीन खरेदी घेत असतो आणि ही खरेदी एका कायदेशीर प्रक्रियेतून होते. त्यामुळे या खरेदीनंतर प्रमाणभूत दस्तऐवज म्हणून खरेदी दस्त नसल्याने कलम बत्तीस एम मध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रमाणपत्र दिले जाते. या बत्तीस एमच्या प्रमाणपत्रामध्ये बत्तीस ग चा आदेश, बत्तीस ग ने खरेदी दिलेल्या मिळकतीचे वर्णन केलेले असते. त्यानंतर ज्या व्यक्तीने बत्तीस ग ची रक्कम भरलेली आहे त्याचे नाव देखील असते. त्याचबरोबर किती रक्कम आणि ती किती हप्त्यांमध्ये भरलेली आहे तसेच किती क्रमांकाच्या पावतीने भरलेली आहे ते देखील नमूद केलेले असते. त्यानंतर त्याखाली तहसीलदार साहेबांची सही आणि शिक्का असतो आणि असे प्रमाणपत्र ज्या व्यक्तीस दिले जाते त्या व्यक्तीने ती बत्तीस ग ची ठरवलेली किंमत भरलेली आहे असे गृहीत धरले जाते आणि त्याचे नाव सातबारा उतार्यावर मालक या नात्याने लावले जाते आणि अशा प्रकारे कुळ कायदा कलम बत्तीस ग अन्वयेची कारवाई संपून जाते. कलम बत्तीस गच्या न्यायनिर्णयाविरुद्ध आपणास पुढे कोठे अपील करता येते, कोठे रिव्हिजन करता येते याबाबतचा देखील सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक देखील वर आय बटनवर दिलेली आहे. बत्तीस ग विरुद्ध अपिला संदर्भाने किंवा रिव्हिजन अर्जासंदर्भाने जादा माहितीसाठी तो व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई कुळ वहिवाट अधिनियममधील कलम बत्तीस ग अन्वय खरेदीसाठी तहसीलदार साहेबांच्या समोर अर्ज कसा करायचा तसेच त्याची सविस्तर कार्यपद्धती, त्यामध्ये पुरावे काय द्यायचे याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.